AMBERNATH तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती लाटल्याचं वृत्त काही दिवसांपूर्वी 3D न्यूजने प्रसारित केलं होतं. अखेर या प्रकरणात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाने जावसई जिल्हा परिषद शाळेचे तत्कालीन मुख्याध्यापक अरुण वाणी यांना निलंबित केलं आहे. 8 नोव्हेंबर रोजी याबाबत जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडून आदेश काढण्यात आला आहे. ठाणे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी हा आदेश काढला आहे. शैक्षणिक वर्ष 2022-23 व 23-24 या शैक्षणिक वर्षात सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजनेत अनियमितता केल्याचे व नियमबाह्य वर्तन केल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आल्याचं आदेशात म्हटलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष जयेश केवणे. आपण AMBERNATH तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेतील शिष्यवृत्तीचा घोटाळा मागे 2 महिन्यापूर्वी उघडकीस आणला होता. त्यावर सर्व समाज माध्यमांनी अत्यंत चांगल्या प्रतीने तो मुद्दा लावून धरला. त्यामुळे त्याच्यातून कारवाई झालेली आहे. कारवाई अंती निष्पन्न झालं की संबंधित जो मुख्याध्यापक होता त्याने तो घोल केलेला आहे व त्याच्यावर कारवाई अंती निलंबन झाले अशी माहिती मिळाली आहे. परंतु तात्पुरतं निलंबन न करता त्याला सेवेतून सरसकट बाहेर काढून टाकावं, जेणेकरून पुढे असे आघात होणार नाही व आपले आदिवासी लोक आहेत त्यांच्यासोबत नाइन्साफी होणार नाही. हीच मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राहील व यावर जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी यांनी जर कोणतीही कारवाई केली नाही तर येत्या 21 तारखेला शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना AMBERNATH तालुक्याच्या वतीने आंदोलन छेडेल. धन्यवाद.